वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर निवडणुका झाल्या आणि आता झेडपीचा देखील निकाल लागलाय. राज्यात सर्वाधिक जागा भाजपला मिळाल्या, त्यामुळे भाजपचा प्रभाव शहरी भागांसोबतच ग्रामीण भागात देखील वाढलाय असं बोललं जात आहे. हे जरी खरं असलं तरी निवडणुकीनंतर जुळणारी समीकरणं बरीच वेगळी असतात. 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत अनेक ठिकाणी भाजपला रोखण्यासाठी भाजप विरुद्ध इतर सगळे पक्ष एकत्र आले होते. आता निवडणुकीनंतर देखील हेच कायम राहिलं तर भाजपसाठी जिल्हा परिषदेत सत्ता मिळवणं बऱ्याच ठिकाणी आव्हानात्मक असणार आहे. 12 पैकी 8 जिल्हा परिषदेवर महायुतीचे अध्यक्ष होणार असं चंद्रकांत पाटलांनी म्हटलंय, पण या 8मध्ये भाजपचे किती हे मात्र सांगितलं नाहीये. त्यामुळे भाजपचे अध्यक्ष नेमक्या कोणत्या झेडपीवर बसतील, भाजपला दूर ठेवून अन्य पक्षांचे अध्यक्ष कुठे असतील आणि स्वबळ भाजपला अडचणीचं ठरतंय का, या सगळ्या प्रश्नांचा आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी आरती शिंदे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. महानगरपालिका निवडणुकीप्रमाणेच भाजपने जिल्हा परिषद निवडणुकीत देखील बहुतांश ठिकाणी स्वबळाचा नारा दिला. त्यांचं हे स्वबळ नक्की कुठं कुठं कामी आलं हे आपण पाहू, पण त्याआधी कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्यात याची आकडेवारी थोडक्यात पाहूया. तर 12 जिल्हा परिषद निवडणुकीत सर्वाधिक जागा भाजपला मिळाल्या आहेत. 12 झेडपीच्या एकूण 731 जागांपैकी 233 जागांवर भाजपने विजय मिळवला आहे. त्यापाठोपाठ दुसऱ्या क्रमांकावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 167 जागा मिळाल्या. त्यानंतर शिवसेनेला 163, काँग्रेसला 56, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 43 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला 26 जागांवर विजय मिळवता आलाय. आता भाजपने जरी सर्वाधिक जागा जिंकल्या असल्या तरी त्यांना बऱ्याच ठिकाणी घटक पक्षांवर अवलंबून राहावं लागणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. भाजपने एक हाती वर्चस्व मिळवलंय अशा 2 झेडपी आहेत. पहिली सिंधुदुर्ग आणि दुसरी सोलापूर. सिंधुदुर्गमध्ये एकूण 50 जागांपैकी 27 जागांवर भाजपने विजय मिळवलाय, त्यामुळे झेडपीचा अध्यक्ष त्यांचाच असेल. दुसरीकडे सोलापूरमध्ये देखील एकूण 68 जागांपैकी 38 जागा भाजपला मिळाल्यात. मात्र हे 2 जिल्हे सोडता इतर ठिकाणी भाजपला महायुतीतील घटक पक्षांना सोबत घ्यावं लागणार आहे. आता विषय असा आहे की काही झेडपीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरून देखील भाजपला विरोधात बसावं लागणार आहे. अशा झेडपींपैकी एक म्हणजे सातारा. साताऱ्यात भाजपने स्वबळावर निवडणूक लढवली. भाजप विरोधात शिवसेना आणि राष्ट्रवादीने मोठ बांधलेली. साताऱ्यात भाजपने सर्वाधिक 27 जागा जिंकल्या, पण एकूण 65 जागा असल्याने बहुमताच्या आकड्यांपर्यंत ते पोहोचलेले नाही आहेत. साताऱ्यात एकत्रित लढून शिवसेनेला 15 जागा आणि राष्ट्रवादीला 20 जागा मिळाल्या, त्यामुळे हे दोन्ही पक्ष एकत्र येऊन सत्ता स्थापन करण्याची चिन्ह आहेत. तिकडे शेजारी सांगलीत देखील भाजपला मोठा धक्का बसलाय. एकूण 61 जागांपैकी 16 जागा भाजपने मिळवल्या आहेत.
पण त्याचवेळी काँग्रेसने 11 तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने 18 जागांवर विजय मिळवलाय. त्यामुळे सांगलीत महाविकास आघाडीचा अध्यक्ष होण्याची शक्यता आहे. सांगलीप्रमाणेच कोल्हापुरात देखील भाजपला फटका बसलाय. कोल्हापुरात एकूण 68 जागांपैकी भाजपच्या 12, शिवसेना 9, राष्ट्रवादी 20, काँग्रेस 14 आणि इतर 12 अशा जागा निवडून आल्या आहेत. त्यामुळे इथे राष्ट्रवादीची भूमिका निर्णायक ठरणार आहे. हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांनी एकत्र येऊन सत्ता स्थापन करण्याचं ठरवल्यास अशा परिस्थितीत कोल्हापूर झेडपीत भाजपचा अध्यक्ष होण्याची शक्यता फारच कमी दिसून येते आहे. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा विचार करता पुण्यात राष्ट्रवादीने तर सोलापुरात भाजपने एक हाती सत्ता मिळवली आहे. त्यामुळे या 5 जिल्ह्यांपैकी सोलापूर वगळता बाकी ठिकाणी भाजपचा जिल्हाध्यक्ष बसण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसं संख्याबळ नाहीये. आता मराठवाड्याचा विचार करता या ठिकाणी परभणी, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव अशा 4 झेडपी निवडणुका झाल्या. त्यापैकी लातूर वगळता बाकी 3 जिल्ह्यात भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरलाय. लातूरमध्ये काँग्रेसला सर्वाधिक 23 जागांवर विजय नोंदवता आलाय. लातूर झेडपीच्या एकूण 59 जागांपैकी 18 जागा भाजपला मिळाल्यात तर 12 जागी राष्ट्रवादीने विजय मिळवलाय. भाजप आणि राष्ट्रवादी मिळून सत्ता स्थापन झाली तर लातूरमध्ये भाजपचा जिल्हाध्यक्ष होऊ शकतो, मात्र त्यांची सगळी भिस्त अर्थातच राष्ट्रवादीवर अवलंबून असेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील सर्वाधिक जागा भाजपने मिळवल्यात. एकूण 63 पैकी 23 जागांवर भाजपने विजय मिळवलाय तर 20 जागांवर शिवसेनेने. त्यामुळे भाजप आणि शिवसेना युती होण्याची शक्यता आहे. सर्वाधिक जागा भाजपला असल्याने अध्यक्षपदावर भाजपच्या उमेदवाराची वर्णी लागू शकते. तिकडे परभणीत देखील भाजपचा वरचष्मा राहिलाय. राष्ट्रवादीने अनेक वर्षांपासून या ठिकाणी सत्ता टिकवून ठेवली होती, मात्र या निवडणुकीत एकूण 54 जागांपैकी 24 जागा भाजपला मिळाल्या आहेत. त्यामुळे बहुमतासाठी केवळ 4 जागा कमी पडत आहेत. परभणीत शिवसेनेच्या 5, राष्ट्रवादीच्या 15 तर काँग्रेसच्या 3 जागा निवडून आल्या. त्यामुळे इथे शिवसेनेच्या 5 जागांच्या साथीने भाजप सत्ता मिळवण्याची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यात देखील भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरलाय. एकूण 55 जागांपैकी भाजपला 19, शिवसेनेला 15, राष्ट्रवादीला 6, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 7 जागा मिळाल्यात. बहुमतासाठी 28 जागांची आवश्यकता आहे. भाजप शिवसेना एकत्र येऊन इथे सत्ता स्थापन करतील, त्यामुळे इथेही भाजपचा अध्यक्ष होण्याची शक्यता आहे. राहतो विषय कोकणचा. कोकणात आधी पाहिल्याप्रमाणे सिंधुदुर्ग झेडपीवर भाजपने एक हाती वर्चस्व मिळवलंय. असं असलं तरी सिंधुदुर्गला लागूनच असलेल्या जिल्ह्यात मात्र भाजपला केवळ 4 जागांवर समाधान मानावं लागलंय. एकूण 56 जागांपैकी शिवसेनेने 41 जागांवर विजय मिळवलाय. उदय सामंत यांच्या नेतृत्वात शिवसेनेने भाजपचा पार सुपडा साफ केलाय. वर रायगडात मात्र त्रिशंकू स्थिती दिसतेय. एकूण 59 जागांपैकी सर्वाधिक 33 जागा शिवसेनेला, 17 जागा राष्ट्रवादीला आणि 15 जागा भाजपला मिळाल्यात. जरी भाजप आणि शिवसेनेने एकत्र येऊन सत्ता स्थापन केली तरी मोठा पक्ष शिवसेना असल्याने झेडपी अध्यक्षपदावर त्यांचाच दावा असेल. त्यामुळे रायगडमध्येही भाजपचा अध्यक्ष होण्याची शक्यता कमी आहे. सगळ्या 12 झेडपीचा विचार केल्यास 6 झेडपीत भाजपचा अध्यक्ष होऊ शकतो. सर्वाधिक जागा जिंकल्या असल्या तरी सत्ता मिळवण्यासाठी भाजपला घटक पक्षांची मदत घ्यावी लागणार आहे. या निकालात लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीने अनेक ठिकाणी भाजप विरोधात लढत दिली, त्याचा फटका भाजपला बसला. साताऱ्यासारख्या ठिकाणी शिवसेनेला सोबत घेऊन सत्तेत येण्याची चांगली संधी स्वबळाचा नारा देऊन भाजपने गमावली. सांगली आणि कोल्हापुरात देखील तीच गत झाली आहे. अति आत्मविश्वास भाजपला काही ठिकाणी सत्तेपासून दूर घेऊन गेलाय असंच म्हणावं लागेल. कुबड्यांची गरज नाही असं अमित शहांचं विधान चांगलंच गाजलेलं. त्यानंतर 2029च्या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार अशी चर्चा सुरू झाली. एक एक विधानसभा मतदारसंघ हेरून तिथली माणसं भाजपने पक्षात घेतली. असं असलं तरी ही झेडपी निवडणूक दाखवून देते की भाजपला मित्रपक्षांशिवाय पर्याय नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.